नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अक्केला घेऊन आज आपण निघालो होतो पाहुण्यांकडं, कारण आईचा शब्द आपण नाही मोडू शकत. आणि 5-5:30चा टाईम होता, ऊन उतरलेलं होतं, त्याच्यामुळं काय ताण नव्हता. आणि इकडं बैलगाड्या पण आता घराकडे निघाल्या होत्या चारा घेऊन. हे असं हिरवगार शेत, पाण्याचं शेत बघितलं तर मन एकदम प्रसन्न होतं बरं का. तिथं गेलो तर छोट्याचं काम चाललं होतं आवरायचं आणि भाऊचं काम चाललं होतं भाजी कापायचं. आणि इकडल्या कोबूच्या वावरात गेलो आणि इतका मस्त सिनेमॅटिक शॉट आला आणि नारळाचं ते लुक असं भारी वाटत होतं ना, मळ्यात असं गेलं ना हिरगार तर लईच भारी वाटतं. ही वनस्पती कोणती आहे नक्की सांगा कमेंट करून. तिकडून मामीचा आवाज आला तर मामी संग थोड्या गप्पा मारून परत आपण आपल्या उद्योगाला जाणार होतो. पण इकडं भाऊचा खूप आग्रह होता का थांब आमची भाजी काढूस, तर म्हणलं थांबलो. भाऊच्या शब्दाच्या पुढं आपण अजिबात नाही. भाऊच्या शब्दाला मान देऊन आपण तिथे थांबलो होतो आणि भाऊनी पण त्याचं काम एकदम पटापटा उरकावलं होतं. म्हणलं चला बरं आता घरी जेवण करूनच जायचं बरं का. तिथं गेलो तर चिल्ल्या पिल्ल्यांचा धिंगाणा चालू होता. का म्हणून तर कार्टून बघायसाठी. एकदा कार्टून दिसलं विषय खाल्लाच, एकदम शांत चिडीचाप. आणि इकडं मी बघितलं, अरे भज्याचा वास येतोय मस्तपैकी भज्याचा घाणा. आणि मग काय बघावा, आमरस, कुरडया, पापडी, शेवायचा भात, ह्या सगळ्या गोष्टीवर मस्तपैकी ताव मारला. आजी मस्तपैकी पोरांना भरवायचं काम करीत होती. आणि मित्रांनो, याचा पूर्ण व्हिडिओ फेसबुकवर येतोय आपल्या.